नमस्कार, मी प्रज्ञा. न्यूज अनकटच्या पुणे कनेक्टमध्ये सगळ्यांचं स्वागत. जाणून घेऊयात पुण्यातल्या महत्त्वाच्या घडामोडी. पुण्यातील तरुणीवरील अत्याचारासंदर्भात एक नवीन अपडेट समोर येत आहे. स्वारगेट एस टी स्थानकातील बलात्कार प्रकरणानंतर गृहराज्यमंत्री योगेश कदम यांनी आज स्वारगेट एस टी स्थानकाला भेट देऊन पाहणी केली. त्यानंतर त्यांनी पोलीस आयुक्त कार्यालयात तपासाबाबत आणि पुढील उपाययोजनासंदर्भात पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांच्यासह वरिष्ठ अधिकाऱ्यांसोबत बैठक घेतली. त्यानंतरच पत्रकारांशी संवाद साधताना त्यांनी आरोपीचे संभाव्य लोकेशन मिळाल्याचे सांगत त्याला लवकरच अटक होईल, तसेच आरोपी दत्तात्रय गाडेची माहिती देणाऱ्यास एक लाख रुपयांचं बक्षीस जाहीर करण्यात आल्याची माहितीही दिली आहे. पुणे महापालिकेच्या चालू वर्षाच्या अंदाजपत्रकाला मुहूर्त मिळाला असून येत्या चार मार्चला महापालिका आयुक्त डॉक्टर राजेंद्र भोसले महापालिकेचे अंदाजपत्रक स्थायी समितीसमोर सादर करणार आहेत. याच दिवशी महापालिकेची मुख्य सभा घेऊन त्याला मंजुरी देखील मिळण्याची शक्यता आहे. दोन महिन्यांनी आयुक्त भोसले हे सेवानिवृत्त होत असल्यानं या अंदाजपत्रकात पुणेकरांच्या हितासाठी ते कोणकोणत्या योजनांना प्राधान्य देणार, कोणत्या योजनांसाठी किती निधी उपलब्ध करून देणार याकडे पुणेकरांचं लक्ष लागलंय. पुणे महानगर प्रदेशाचा विस्तार दिवसेंदिवस वाढत आहे. यामुळे त्याचा सर्वांगीण आर्थिक विकास करण्यासाठी ठोस पावले उचलण्यासाठी नीती आयोगाच्या प्रमुखांनी पुण्याचा आर्थिक विकास आराखडा करण्याची सूचना केली आहे. Maratha chambers of commerce, industry and ॲग्रिकल्चरच्या वतीनं नुकतेच पुणे इंटरनॅशनल बिझनेस समिटचे आयोजन करण्यात आले होते. या परिषदेच्या उद्घाटन सत्रात नीती आयोगाचे मुख्य कार्यकारी अधिकारी सुब्रमण्यम यांनी पुणे महानगर प्रदेशाचा आर्थिक विकास आराखडा तयार करण्याची गरज मांडत राज्य सरकारला हा आराखडा करण्याची सूचनाही केली आहे. पुण्यभूषण फाउंडेशन आणि महाराष्ट्र साहित्य परिषद यांच्यातर्फे घेण्यात आलेल्या दिवाळी अंक स्पर्धेचा पारितोषिक वितरण सोहळा पुण्यात पार पडलाय. जनस्थान पुरस्कारानं सन्मानित ज्येष्ठ नाटककार सतीश आळेकर यांच्या हस्ते पुण्यभूषण सर्वोत्तम दिवाळी अंकाचा पुरस्कार संपादक अरुण शेवते यांच्या ऋतुरंग या दिवाळी अंकाला प्रदान करण्यात आलाय. उत्कृष्ट बालकुमार दिवाळी अंकासाठीचा पुरस्कार साधना बालकुमार या दिवाळी अंकाला, तर एकाच विषयाला वाहिलेल्या दिवाळी अंकासाठीचा पुरस्कार वास्तव या भूत दिवाळी विशेष अंकाला देण्यात आलाय. पुणे महापालिकेच्या माध्यमातून राबविण्यात येत असलेल्या नदी पुनरुज्जीवन प्रकल्पातील अडथळा आता दूर झालाय. हा प्रकल्प राबविण्यासाठी आवश्यक असणारी संगमवाडी येथील संरक्षण दलाची जागा पुणे महापालिकेला देण्यात आली आहे. ही जागा सतरा एकर असून ती पालिकेच्या ताब्यात देण्यात आल्याचे पत्र संरक्षण विभागानं महापालिकेला दिलंय. यामुळे आता या कामाला वेग येणार आहे. हिंजवडी ते शिवाजीनगर मेट्रो मार्गिकेत सुरक्षा कारणास्तव अडथळा ठरणाऱ्या राजभवनाच्या आवश्यक जागेला अखेर राज्य सरकारकडून मान्यता मिळाली आहे. त्यामुळे आता मेट्रो मार्गिकेच्या कामाला आणखीन वेग येणार असून पुणे विद्यापीठ प्रवेशद्वारापासून प्रवाशांसाठी फूट ओव्हरब्रिज करण्यात येणार आहे. या मार्गावर राजभवन परिसर येत असल्यानं या उन्नत प्रकल्पाला सुरक्षेच्या कारणास्तव अडसर निर्माण झाला होता. मात्र जिल्हाधिकारी आणि पी एम आर डी एने यावर उपाय शोधल्यानं काम मार्गी लागल्याची माहिती मिळतेय. कसबा मतदारसंघाचे आमदार हेमंत रासने यांच्या फलकमुक्त कसब्याच्या निर्धाराला पाठिंबा देत केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ यांनी भाजप कार्यकर्त्यांना अनधिकृत फ्लेक्स लावू नये असं आवाहन केलंय. ते कसबा मतदारसंघात संपन्न झालेल्या स्वच्छता नारायण महापूजा कार्यक्रमात बोलत होते. वीज कर्मचाऱ्यांसाठी एक दिलासादायक बातमी समोर आली आहे. महावितरण कर्मचाऱ्यांना मारहाण करणाऱ्यांना आता थेट तुरुंगवासालाच सामोरं जावं लागणार आहे. वीज ग्राहकांच्या सेवेसाठी रात्रंदिवस झटणाऱ्या महावितरण अभियंता, अधिकारी आणि कर्मचाऱ्यांवर होणाऱ्या हल्ल्यांना आळा घालण्यासाठी महावितरणाने कठोर पाऊल उचलले आहे. थकीत वीज बिल वसुलीसाठी गेलेल्या कर्मचाऱ्यांवर हल्ला झाल्यास संबंधितांवर फौजदारी कारवाई करण्याचा इशारा महावितरणाने आता दिलाय. महापालिकेच्या ढिसाळ कारभाराचा फटका पुन्हा एकदा पुणेकरांना बसणार आहे. स्वतःच्या घरात राहणाऱ्यांना मिळकत करात चाळीस टक्के सवलत देण्याच्या योजनेत मोठा गोंधळ उडालाय. तब्बल सत्त्याण्णव हजार मिळकतधारकांचे अर्ज नोंदणीविना पडून आहेत. त्यामुळे या नागरिकांना या सवलतीपासून वंचित राहावं लागण्याची शक्यता आहे. स्वारगेट बस स्थानक परिसरात एका तरुणीवर बलात्कार झाल्याची घटना उघड झाल्यानं संपूर्ण महाराष्ट्रात संतापाची लाट उसळली आहे. या घटनेच्या पार्श्वभूमीवर महिला प्रवाशांच्या सुरक्षिततेसाठी परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्या उपस्थितीत एस टी महामंडळाची महत्त्वाची बैठक आज मंत्रालयात पार पडली. एस टी प्रवासात पन्नास टक्के सवलत दिल्यापासून महिलांची एस टी प्रवाशांची संख्या वाढली असून त्यांच्या सुरक्षेबाबत ठोस पावले उचलण्याचा निर्णय या बैठकीत घेण्यात आला. या बातमीसह इथेच थांबूया. पुण्यातील अशाच महत्त्वाच्या घडामोडींसाठी पाहत रहा NewsUncut.